नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. शेगाव तालुक्यातील शेलगाव उजाड ही वस्ती, या वस्तीला शिक्षक कॉलनी असे म्हणतात. बरेच दिवसापासून घाणीचे साम्राज्य दिसत आहे. घाण वाहून जात नाही, नालीचे बांधकाम नाही, पाणी रस्त्यावर वाहते. यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे तापीचे आजार होण्याची दाट शक्यता आहे. सरपंच, ग्रामसेवक जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. यावेळी अदिती इंगळे यांनी दिलेली प्रतिक्रिया मायभूमी न्यूजवर. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
माझं नाव आहे अदिती प्रमोद इंगळे. आता आम्हाला या कॉलनीमध्ये येऊन समजा 20-25 वर्ष होत आहे, तरीही सुद्धा मी जो बघते तो कसं या कॉलनीमध्ये रोड नाही आहे. हे शिक्षक कॉलनी आहे, शिक्षक लोकांची कॉलनी आहे, चांगली सुशिक्षित कॉलनी आहे.
शिक्षकांची कॉलनी आहे.
आणि बघा या कॉलनीचे काय हाल आहे, काय रस्त्याचे काय हाल आहे. हे कॉलनी शेलगाव उजाड या इलाक्यात या भागामध्ये येते. तरीही आम्ही सरपंच किंवा त्यांचे जे मेंबर आहे त्यांना कॉल केला, त्यांना सूचित केल्या सगळ्या गोष्टी की आम्हाला रस्ते नाही आहे, आम्हाला खूप त्रास होत आहे, आमच्या मुलांना खूप त्रास होत आहे, आमच्या मुलांना शाळेत जायला रिक्षा येत नाही आहे, रिक्षावाले पण आम्हाला खूप टॉर्चर करत आहे की आम्ही इकडे येत नाही, तिकडे येत नाही, आमचे खूप हाल चालू आहे.
नागरसर. नाले नाही आहे.
म्हणून तुम्हाला फक्त एवढं सूचित करतो आम्ही की आम्हाला बस तात्पुरता तरी आम्ही यांना रस्ता करून मागितला तरी पण यांनी दिला नाही, तरी बी आमची समस्या तुम्ही दूर करावी ही तुम्हाला आमची विनंती आहे.
नाही, दोन रोड करा.
आम्हाला खूप त्रास चालू आहे या रोडाचा.
सरपंच, ग्रामसेवक काय म्हणतो?
ग्रामसेवक
त्यांना आम्ही सांगितलं तर ते बोलले, आम्ही त्यांना फक्त एवढं बोललो की नाही तुम्ही पक्के रस्ते करून देणार तर कमीत कमी मुरुमाची
तर मुरुम टाकून द्या.
मुरुम तर टाका.
तरी व्यवस्था करून द्या, तरी बी त्यांनी याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही.
तिकडे पक्के रोड झाले, तिकडे गुट्ट टाकले
आम्ही ना त्यांना भरपूर म्हणजे 2-3 वेळा कॉल केले, परत
आणि मेंबर लोकांकडे रस्ते आहेत
ते मेंबर.
त्यांची मुलाखत पण घेतली 1-2 वेळा, तरी बी त्यांचा याच्यावर काहीच रिॲक्ट नाही आहे.
आणि मेंबर लोकांकडे
शेगावच्या बीडीओ साहेबाला भेटले का तुम्ही?
नाही, आम्ही त्यांना काही भेटलो नाही आहे, फक्त आम्ही सरपंचाच्याच कानावर टाकली ही गोष्ट,
नाही, आता आम्ही भेटणार आहोत. आता आम्ही सह्या करणार आहोत, सह्या करणार आहोत.
बरं.
सरपंच आणि मेंबरच्या कानावर टाकली आम्ही गोष्ट ही बस.
मेंबर लोकांच्या घराकडे रस्ते आहेत,
हा हा मेंबर करायचे इकडे घराच्या इकडे रस्ते पक्के झाले.
हां,
पक्के रस्ते झालेले आहेत.
आम्ही तर मी तर 25 वर्ष झाली या कॉलनीचा.
पण रस्ते नाही आम्हाला खूप हाल चालू आहे, खूप त्रास चालू आहे आम्हाला या कॉलनीत.
हं? रस्ते नाही ना, आणि आमच्या लेकरं बिमार नाही पडले का रोज? हा, रोज दवाखान्यात न्यायला लागतात ना आम्हाला.
आम्हाला समोर घराच्या समोर स्वतः गड्डा करणं पडू राहिला, टाइम पडला तर.
मग हे का सोस खड्डे पैसे देणार होते ना, 2,500 2,500 देतो, 2,000 देतो, काहीच दिलं नाही बा.
हे काय खेळ पाणी सुधरले ना, उजळून नाले आहेत, मस्त रोड आहे, हे आहे. हे अजून कॉलनी सुधरली नाही.
आम्ही सोस खड्डे केले मग.
एक रोड नाही आहे कॉलनी, पटपट गारच गार आहे.
हो ना.